माणगाव तालुक्यातील मांजुर्णे हे अतिदुर्गम भागातील गाव. निसर्गाच्या कुशीत वसलेल्या या गावात चाच ते मांजुर्णे गावाकडे जाणारा रस्ता, गावातील मांजुर्णे बस स्थानक ते गावापर्यंत जाणारा अंतर्गत रस्ता, तसंच गावासाठी सामाजिक सभागृह अशी विविध विकास कामं आमदार Bharatsheth Gogawale यांच्या माध्यमातून पूर्ण झाली.
नमस्कार मंडळी, आम्ही मांजुर्णे गावच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने बोलत आहे. आमच्याकडे Bharatsheth Gogawale साहेब यांच्या माध्यमातून चाच ते मांजुर्णे हा रस्ता खूप चांगल्या प्रकारे त्यांनी तयार करून दिलेला आहे आम्हाला. त्याची चांगली आम्हाला सोय झालेली आहे. तसंच बसस्टॉप ते मांजुर्णे मंदिर इथपर्यंतचा जो आमचा अंतर्गत रस्ता आहे तोसुद्धा त्यांनी चांगला करून दिलेला आहे. आता तसंच मंदिरासाठी आम्हाला चांगला भरत मंडपसाठी चांगला फंड उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी माननीय Bharatsheth Gogawale साहेबांचे आभार मानतो आणि अशीच मदत आमच्या गावासाठी पुढेही करत राहाल अशी आम्ही अपेक्षा करतो, सर्व ग्रामस्थ अपेक्षा करतो. धन्यवाद.
प्रगतीचा निर्धार, आपला माणूस, आपला आमदार.